तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भू एक हजार आठ श्री आदिनाथ तीर्थंकर यांच्या अठ्ठावीस फुटी मूर्तीवर महामस्तकाभिषेक करण्यात येणार आहे. हा त्रेसष्टावा वार्षिक पूजा महोत्सव सोहळा येत्या दहा मे रोजी अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर महास्वामी श्री लक्ष्मीसेन जैन मठ, शुक्रवार पेठ, कोल्हापूर येथे संपन्न होणार आहे, अशी माहिती उत्सव कमिटीचे सदस्य सुरेश मगदूम यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. शुक्रवारी सकाळच्या सत्रात मंगलवाद्य घोष, ध्वजारोहण, भगवान चंद्रप्रभू तीर्थंकरांचा पंचामृत अभिषेक, श्री ज्वाला मालिनी देवी अभिषेक व षोडशाभरण, तर दुपारच्या सत्रात भगवान आदिनाथ बृहमूर्तीचे महामस्तकाभिषेक, आरती विसर्जन होणार आहे. या महोत्सवात चोवीस अभिषेक होणार असल्याचे त्यांनी सांगितले. या महोत्सवामध्ये धर्मानुरागी धनंजय भूपाल मगदूम राहणार पट्टणकोडोली आणि धर्मानुरागी भरतेश शांतीनाथ सांगरुळकर राहणार कोल्हापूर यांना सन दोन हजार चोवीसचा आदर्श दाम्पत्य पुरस्कार देण्यात येणार आहे. स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ, मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. त्याचबरोबर प्रत्येक वर्षी कोल्हापूरमधील प्रत्येक मंदिराकडे पूजेचे नियोजन देण्यात येणार आहे. यावर्षी केसापूर जैन मंदिराकडे पूजेचे नियोजन देण्यात आले आहे. दहा मे रोजी मांगलिक कार्यक्रमांना सुरुवात होईल. त्यामध्ये सकाळी सहा वाजता मंगल वाद्यघोष, ध्वजारोहण, साडेआठ वाजता भगवान चंद्रप्रभू तीर्थंकर अभिषेक, श्री जाला ज्वालामालिनी देवी अभिषेक व षोडोपचार पूजा आणि दुपारी दोन वाजता आचार्य श्रीचे प्रवचन, चार वाजता भगवान आदिनाथ तीर्थंकर महामस्तकाभिषेकास सुरुवात होणार आहे. या मस्तकाभिषेक सोहळ्यासाठी चर्या शिरोमणी अध्यात्म योगी परमपूज्य एकशे आठ श्री विशुद्ध सागरजी महाराज सत्संग यांचे पावन सानिध्य लाभणार आहे. तसेच ज्योतिषाचार्य परमपूज्य प्रणाम सागरजी महाराज सत्संग हे सुद्धा या अभिषेक सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी सर्वांनी यात सहभागी होऊन अपार सम्यक पुण्याचा लाभ घ्यावा असे आवाहन महामस्तकाभिषेक समितीच्या वतीने करण्यात आले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
नमस्कार. स्वस्ती श्री लक्ष्मीसेन जैन मठाचे प्रतिनिधी मी सुरेश मगदूम असे सर्व श्रावक श्राविकांना जाहीर आवाहन करतो की येणाऱ्या दहा मे रोजी अक्षय तृतीयेनिमित्त स्वस्ती श्री लक्ष्मीसेन जैन मठामध्ये असणाऱ्या अठ्ठावीस फुटी भगवान आदिनाथ तीर्थंकर भगवंतांच्या मूर्तीवर मस्तकाभिषेक सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्यामध्ये विविध प्रकारचे वीस अभिषेक होतील आणि या सोहळ्यासाठी सर्व कोल्हापूरवासियांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी म्हणजे उत्तर प्रदेशातून येणाऱ्या चर्या शिरोमणी अध्यात्मयोगी आचार्य श्री एकशे आठ विशुद्ध सागरजी महाराज यांचा ससंघ या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आम्हाला लाभलेला आहे. हे खरोखरच आमच्या सर्वांचं पुण्यलाभ आहे असे मी समजतो. या सर्व धर्मकार्याचा आपण सर्व श्रावक श्राविकांनी पुण्यलाभ घ्यावा असे मी सर्वांना जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.